आज बनवूया सर्वांच्या आवडती अशी बिर्याणीची रेसिपी. कधी कधी काय होतं, थराची बिर्याणी बनवायला ना खूपच उशीर होतो, म्हणून आपण सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवतो. तर त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी साध्या पद्धतीने बनवली गेलेली ही बिर्याणी खायला मात्र खरंच खूप चविष्ट होती आणि सुगंध मात्र एकच नंबर येत होता. काही काही जणांना असं वाटतं की नाही का बाहेर बाहेरची बिर्याणी जी आहे ना ती खूप छान असते आणि घरी बनवलेली तेवढी काही खास होत नाही आहे. पण खरंच हा व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत पहा. मस्त झालेली बिर्याणी अप्रतिम लागत होती, चव मात्र नेक्स्ट लेवलची होती. चला मग अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवली गेलेली ही बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात अगोदर वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण जे आहे ना त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना हे जे आहे ना ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता काय करूया, चिकनसुद्धा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि एक किलोची बिर्याणी बनवणार आहे, तर एक किलो चिकन इथे मी घेतलेलं आहे. तर बिर्याणी बनवण्यासाठी अगदी थोडीफार मोजकी तयारी जी आहे ना ती मी अगोदरच करून घेतली होती. जसे की कांदा कट केलेला आहे उभा पातळ, त्याचबरोबर टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे आणि आत्ताच मी तुम्हाला वाटण जे सांगितलं ते सुद्धा बनलेलं आहे. आता ठेवूया गॅसवरती पातेलं. पातेल्यामध्ये अगदी पाच ते सात चमचे तेल टाकलेलं आहे. जरा बिर्याणी किंवा नॉनव्हेजचा जो प्रकार बनवायचा असेल ना तर तेलाचा वापर जरा जास्तच होतो, यासाठी तेल थोडं जास्तच वापरलेलं आहे. यानंतर यामध्ये टाकूया खडे मसाले. खडे मसाले तुमच्या आवडीनुसार टाका, मात्र ह्यामध्ये विलायची नक्कीच टाका, कारण हिरवी विलायचीमुळे बिर्याणीला स्वाद जो आहे ना तो खूप चविष्ट येतो यासाठी. यानंतर यामध्ये टाकलेला आहे उभा पातळ चिरलेला कांदा. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्याबरोबर लगेचच वाटण टाकलेलं आहे. वाटण जे आहे ना ते आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटण यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याबरोबर लगेचच टाकूया यामध्ये तीन ते चार टोमॅटोची प्युरी, जे की मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. सर्व असं एकत्रित एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि परतूनसुद्धा घेऊया. आणि आता टाकूया यामध्ये मसाले. मसाल्यामध्ये सुद्धा अगदी घरामध्ये जे अवेलेबल आहेत ना तेच टाकलेले आहे. जास्तीचे काही मसाले यामध्ये मी वापरलेले नाही आहे, जसे की हळद पावडर, चिकन मसाला, बिर्याणी मसाला आणि घरगुती लाल तिखट टाकलेले आहे. सोबतच यामध्ये मी अगदी दोन ते तीन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. त्यासाठी जे लाल तिखटचं प्रमाण आहे ना ते कमी घेतलेलं आहे. सर्व मसाले वगैरे परतून झाल्यानंतर यामध्ये मी चिकन टाकत आहे. तर एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि जे की स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं अगदी दोन ते तीन पाण्याने आणि छान असं मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. आणि हा बिर्याणीमध्ये आहे ना दोन चमचे दहीसुद्धा ॲड केलेले आहे, तर ते सुद्धा मिक्स करून घेत आहे, एकत्रित करून घेत आहे. आणि आता यामध्ये पाणी वाढवणार आहोत. तर एकीकडे गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेलं आहे, कारण गरम पाणी यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता जेवढं आपल्याला एक किलो चिकन आहे ना तर त्यासाठी एक किलो तांदूळ घेतलेला आहे मी, जे की वाडा कोलम तांदूळ आहे.
आता गरजेनुसार पाण्याचा इथे वापर केलेला आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. एक उकळी फुटायला लागली ना की यामध्ये मी तांदूळ टाकणार आहे. तर आता बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे वरती. छान असं जे बिर्याणीचा जो सुगंध आहे ना तो खरंच खूप छान येत आहे. आता उकळी फुटायला लागलेली आहे तर यामध्ये ॲड करूया तांदूळ. आता हे जे तांदूळ आहेत ना ते मी धुवून घेतलेले नाही आहेत, कारण काही काही तांदळाचं असं असतं ना की धुतल्यानंतर पूर्णपणे जो स्मेल आहे ना तो निघून जातो. यासाठी इथे मी तांदूळ धुवून घेतलेले नाही आहेत. छान होता असं सुद्धा, तर यासाठी तांदूळ असेच टाकलेले आहेत. मिक्स करून घेऊया तांदूळ आणि बघू शकता कलर वगैरे कसा आलेला आहे बिर्याणीचा. खरंच सुगंध आहे ना खूप छान येत होता आणि चविष्टसुद्धा लागत होती ही बिर्याणी. आता वरतून टाकलेले आहेत पुदिन्याची पानं आणि खूप सारी बारीक चिरून कोथिंबीर, त्याबरोबर एक ते दोन चमचे साजूक तूपसुद्धा टाकायचं आहे. तुपामुळे बिर्याणीची जी चव आहे ना ती खरंच खूपच वाढते, यासाठी तुपाचासुद्धा इथे मी वापर केलेला आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली गेलेली ही बिर्याणी मात्र खायला खरंच एक नंबर लागत होती. आणि तुम्हीसुद्धा कशा प्रकारे बिर्याणी बनवता मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही जी मी पद्धत शेअर केली ना तीसुद्धा कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. तीन ते चार मिनिटे गॅसची जी फ्लेम आहे ना ती मोठीच ठेवायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी करायची आहे. वरती झाकण ठेवून दहा ते मिनिट वाट पाहायची आहे. दहा ते बारा मिनिट नंतर बिर्याणी जी आहे ना ती छान अशी वाफलेली आहे आणि झाली ना मंडळी तयार ही चविष्ट अशी बिर्याणी. गरम गरम बिर्याणी, लिंबू आणि कांदा, आहा हा मस्त कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.